मी मध्ये 2-3 दिवस केले नव्हते Vlog आणि ते जे Vlog आहे ना नंतर पडायला लागले, ते 2-2 दिवस उशिराने असं झालं. आणि आता जे तुम्ही सगळे Vlog बघत आहे ना, तर ते 2-2 दिवस उशिराचेच आहे. पण आता इथून पुढं म्हणजे हा शेवटचा Vlog, इथून पुढे जे Vlog होतील ते आदल्या दिवशी होतील आणि दुसऱ्या दिवशी टाकले जातील. तर चला, होत असं कामाची गडबड नाही म्हणा, पण मग काही कारणास्तव. सकाळचे 4:30 वाजलेले आणि मी आज व्यायामाला जरा सुट्टी दिली. म्हटलं की आता आपण सकाळचा नाही पण संध्याकाळचा व्यायाम तरी करू. पण आज माझी गडबड होती, सकाळीच डबा करायचे आणि नाश्ता करायची, कारण सकाळी 7 वाजेपर्यंत सगळं उरकलं पाहिजे हा निर्धार करून मी घराकडं वळले. आणि हे पिल्लं तर ऑलरेडी माझे वाटच पाहत होते आणि मी इकडं बटाटे शिजायला टाकलेले होते. जसं कोकिळेच्या सुराने मंत्रमुग्ध झालेलं आहे वातावरण, तसंच ह्या झाडावर जेवढी मोगरे उमलला आहे, मोगरा उमलला आहे, त्याने अगदी सुगंधित केलेलं आहे वातावरण, सगळा असा एवढा परिसर. आणि आता वाजले आहे सकाळचे 5 आणि मी 5 वाजता आज का बटाटे ठेवले आहे, कारण काकांना जायचं आहे साचीचा दाखला नेऊन द्यायला. पण साचीचा दाखला इतक्या लवकर भेटलेला नाही, तर ती ज्या शाळेमध्ये आहे तिथून अर्ज आणायचा आहे, मग इथून दाखला न्यायचा आहे, तर अशी प्रोसेस आहे. आणि म्हणूनच आता जवळजवळ सुरू पण झालेली आहे तिची, बरेच 8 दिवसापासून शाळा, तिकडं फी वगैरे सर्व भरलेली पण आहे, पुस्तकं पण घेतलेले आहे, पण आता दाखला न्यायचा आहे. मग दाखला न्यायचा म्हटल्यानंतर शाळेचं पण पत्र आणावं लागेल, मग इथून पुन्हा दाखला द्यावा लागेल. मग त्यासाठी आता काका चालले आहे. मग आता इथं पण नाश्ता करून जातील आणि जाताना त्यांना डबा पण देते. तर म्हणून मी आज लवकर उठले. तर म्हटलं बटाटे ठेवून द्यावा आणि घरं वगैरे पहिले झाडून घ्या. तर आता तुम्ही म्हणत असाल की ह्या 2 खाटा कशाला तू एकटी राहती, तर ही खास आमच्या या बछड्याची आहे, या बछड्याची आहे ही खाट. आणि घरं झाले, इकडं सगळं झाडलोट झाली.
आणि त्याचबरोबर बटाटे पण झालेली आहे. बटाटे शिजून झालेली आहे. आता मी याच्यावर सांबरसाठी कुकर लावून देते. कोकिळा आजकाल तर खूपच ओरडायला लागली. काल परवा तिचा आवाज नव्हता. आज ती जवळजवळ 4 का 3लाच उठून दिलं होतं मला तिच्या आवाजाने. 3 वाजता, पहाटे 3 वाजता ती आरडत होती. कोकिळ कोकिळ आरडत होता. आणि चला तिकडं असं अगदी नकळत असं इथून याच्या मोबाईलमध्ये दिसणार नाही, पण असं अगदी पंढरट पंढरट असं तांबडं फुटलेलं आहे. तांबडं अजून नाही झालेलं, पण आता दिवस उगवेल. आणि आत्ता वाजले आहे 5. आता मला करायचे आहे सांबर बनवण्यासाठी डाळ. तर तूर घेते मी. तर काका नाश्ता हे करून जाणार आहे. इकडं बटाटे घेतले मी कापून छोटे छोटे तुकडे, तरीही वर खाली करताना हे आणखीन बारीक होते. तर इकडं माझं कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत टोमॅटो चिरून झाला, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि इकडं बटाटे. तोपर्यंत वातावरण तर छानपैकी उजाडलेलं आहे. वाव, किती अद्भुत नजारा! वाव, किती सुंदर दिसतंय. जितकं हे कॅमेऱ्याच्या याच्यातून दिसत नाही ना, तितकं प्रत्यक्षात इतकं भारी दिसतंय ना. इथं तर असं मस्त असं दिसतंय. हे पहा, गुलाबी गुलाबी, अद्भुत वाटतं, एकदम अद्भुत. चिमण्यांचा इतक्या वेळ कोकिळा गात होते, आता चिमण्यांचा पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झालाय. आणि काका उठलेले आहे, काकांना जायचंय म्हणून.
आणि प्रत्येक वेळेस तिला हात लावूनच हे करावं लागतं जबरदस्तीने. आपला बछडा बसला आहे इथं मस्तपैकी त्याच्या त्याच्या गादीवर. इकडं सगळं तयारी झाली आहे, कढईसुद्धा सज्ज झालेली आहे, डबा पण, इकडं सगळे मसाले वगैरे, बटाटे वगैरे सगळे चिरून ठेवलेले. कुकर शांत होण्याची वाट पाहत आहे सर्व. इकडं पाणी वगैरे, तेल सगळं इथं काढलेलं आहे, चमचे वगैरे, आणि इथं इडलीचं पात्र. पण हे सर्व थांबून आहे, कारण आता काकांना ठेवला आहे चहा आणि चहा झाल्यानंतर एकेकाची बारी इथं शिजायची. चला, मी आता काकांना देऊन येते चहा. चहा देऊन आले. त्यानंतर आता मी बघा 2 चमचे तेल टाकलेलं आहे. इथं मी चटणी करून घेणार आहे. तेल तापलेलं आहे. मिरच्या, मोहरी, जिरे विसरली होती, जिरे मोहरी प्रथम टाकायला. आता मिरच्या झालेल्या आहे छान. आता त्याच्यावर कांदा टाकत आहे. चला, मी तुम्हाला एक वार नजारा दाखवते. मगापेक्षा इतकं भारी दिसतंय ना, बापरे, काय सुंदर, अति सुंदर, अद्भुत, अगदी अद्भुत असा नजारा आहे. अगदी प्रत्येक ढगामध्ये रंग असे विखुरले गेलेले असं आहे असं वाटतंय. त्याच्यावर बघा, तारांवर अशा मस्त चिमण्या बसलेल्या आहेत, साळुंक्या चिमण्या काय जे असेल ते. आणि इतकं अद्भुत वाटतंय ना, वा, इथं तर लय भारी वाटतंय हे इथं सुंदर. चला, कांदा जळून जाईल. असं वाटतं बघत बसावं, पण इकडं काकांना उशीर होईल. तुम्हाला इथून दिसतंय, मी बघत बघत मस्तपैकी चालू आहे माझं. हळद, इतक्या वेळ कोथिंबीर नव्हती तर अगदी सुनी सुनी वाटत होती, म्हणजे बिना दागिन्याची. आणि हे कोथिंबीर टाकल्यानंतर असं वाटत राहिले ह्या बटाट्याला ना संपूर्ण दागिनेच घातले की काय. अगदी सुंदर दिसतंय भाजी. चटणी झाकण ठेवलं. आता मी ठेवत आहे, करणार आहे सांबर. सांबर तर खूप काही करणार नाही, त्याच्यात चिंचेचा कोळा नाही टाकणार, काही नाही. तर सिम्पल असं फक्त सांबर मसाला टाकणार आहे. चिंचेचा कोळाऐवजी मी टोमॅटो टाकणार आहे आणि थोडंसं आंबटपणा राहणारच त्याला. आणि इकडं हे डाळ आहे, मी चमच्यानेच घोटून घोटून घेते.
म्हणजे अख्खी अख्खी डाळ दिसणार नाही, ती मिक्स होऊन जाईल, असं दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे मी सांबार रेसिपी सांगणारच नाही. जाऊ देता. किती सुंदर असा प्रकाश, वा सुंदर. अजूनही अद्भुतच वातावरण आहे हे निसर्गामधलं. बघा, अगदी म्हणजे कॅमेरामध्ये जसं आहे तसं लांबून दिसतंय. तर सूर्य उगवलेला आहे बघा, अगदी सूर्य इथं बघा, पुरतं सूर्याचं आगमन झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय, वाव. इथं सांबर झालेलं आहे आपलं. आता इडली करायची आहे. हे सगळं मी घासून काढलं, कारण खूप दिवसातनं मी इडली करते, मी खातच नाही इडली. बघा, खिडकीतून सुद्धा दिसतंय सूर्य. इतकं भारी वातावरण वाटतंय ना, असं वाटतं काय जसं खूप काही सोन्याचा रस ओतला आहे सगळीकडं. याच्यावर सुद्धा लय भारी दिसतं. हे जे गवत आहे ना, ह्या गवताच्या वरवर ते गवत अंधुक दिसायला लागलंय. इतकं जबरदस्त तेज आहे सूर्याचं, खूप म्हणजे खूप करकरीत पिवळं दिसतंय. वाव, छान फुगलेलं आहे, पूर्ण काठोकाठ फुगलेला आहे आणि मस्त आंबूस आंबूस पण वास येत आहे त्याला. बघा, किती फुगलं होतं आणि <laughs> फिरवल्यावर किती बसलं. काका इथं इडलीचा नाश्ता करून जाणार आहे, म्हणून मग आता मला असं वाटतं की हे एकच पात्र भरपूर होईल, कारण त्यांच्या डब्याला मला द्यायचं आहे दुसरीकडं दुसरं, आणि मी नंतर गरम गरम करून खाईन. ओ, मस्त झालेली आहे, फुगली आहे. तर अजून काकांना जायला उशीर आहे, 8:30ला निघते. आता हे बंदच करते मी, कारण आता हे डब्याला द्यायचं आहे मला डोसा आणि बटाट्याची चटणी. आधी त्यांना नाश्त्याला देते, त्यांची आंघोळ वगैरे झाली का देते. अगदी 6:15चं वातावरण झालेलं आहे.
त्यांना नाश्ता आणि चहा देऊन आले आणि मी पण चहा घेतला. आता मी बनवते त्यांच्यासाठी नाश्ता, पण मला म्हणे की नाश्ता अजिबात करू नको, तो झालेला आहे, तोच भरपूर झाला. पण आता कसं आहे, 9 वाजता निघती नाही, आता इथून जरी लवकर निघाले, स्टँडवर गाडी फुल जर बस असली तर स्टँड ती गाडी सोडून द्यावं लागते, मग दुसरी बस घ्यावं लागते. म्हणजे सीटाची गाडी मिळेपर्यंत तोपर्यंत तर स्टँडवरच बसावं लागेल. मग कधी भेटन कधी नाही. आणि जाता जाता जवळजवळ इथून 5 तास तर हमखास लागतात, तर कुठं बसायचं तर आपलं. तर मग म्हणे की ठीक आहे म्हणे, दोन दे चपात्या. त्यांना माहितीच नाही मी डोसे बनवते, त्यांच्यासाठीच ऑलरेडी चटणी बनवलेली आहे. तर 2 डोसे मी देते त्यांना करून. आणि बटाट्याची भाजी. आमच्या बछड्याला वाटतं माझ्याशीच बोलते का काय, है की नाही बछडा? तर 2-3 देते मी करून. आणि मला सांबर पण आहे आणि बटाट्याची चटणी पण राहील, म्हणून मग मी काय आज स्वयंपाक तर करणार नाहीच आहे. झाडावरून जे 4-5 आंबे पडलेले ते शौर्याला आणि साचीला देते. काल तर फुलं नव्हते, काल देवालाच होता, देवापुरतेच होते. मग मी आज भरपूर निघाले, मग देवांना पण दिले आणि मी पण गजरा केला. तर म्हटलं परिसरातच असं मस्त वास येतोय, तर मग आपण असं छानपैकी केसांना घातल्यानंतर आपल्याला किती छान वास येईल ना, तर आपल्याला छान वास यावा म्हणूनच मी घातलं हे. चला दुसरं झालं आहे. व्हिडिओचे व्ह्यूज इतके डाऊन झाले काय माहिती, यूट्यूबसुद्धा ग्रो करा ना. आता काय करणार आहे, फक्त 4-5 इडल्या करा आणि बाकीचं आता बटाट्याची भाजी राहील, डोसे करा आणि मग आता ती बटाट्याची चटणी राहील. तर संध्याकाळी दुपारी बघूया काय करायचं, ठरवतच नाही, काय ठरवलेलं होत नाही. आता त्यांचा डब्बा भरून घेते. हा 3 का केले मी, 2 दे म्हटले आणि मी 3 देऊ राहिले. मी वाढव का वागते, कारण आता एकत्र डब्यात द्यायचे म्हणजे एक डोसा ऑलरेडी काय होईल की खराबच होणार आहे, तो लागणार आहे.
तर प्लॅस्टिकच्या पिशवीत कुठं देऊ, त्यापेक्षा बरे हा डब्यात खाते. तसे गाडी थांबतात म्हणा, पण बरं आहे, पावसाळ्याचं नको. साची आणि त्यांच्यासाठी किती झाले? 3 आणि 3 6, 6 आंबे. तिघंजणं, दोघंजणं 3-3 खाते. मिळून मिसळून खा ग साची. साची, शौर्य दोघांनी समान समान घ्या. हे पा, हे दिले तुमच्यासाठी आंबे. आला पाऊस तर काका ते येतील पण. माझा डबा आणि आंबे घेऊन जाते मी. 8:30 8:45ला जायचं आहे आणि 7लाच का आवरलं. आता त्यांचा डबा, टिफिन आणि जेवण त्यांचं नाश्ता आणि टिफिन दिला म्हणजे बाकीची कामं पण मला आहेच आहे, ते पण करायचे आहे मला. आणि झालं तर आता हा एंडपर्यंतच होईल, म्हणजे हा एंडिंग करून टाकते Vlog. नाहीतर आज जर पाऊस बिऊस पडला तर मला मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटमध्ये साठवायला खूप आवडतो, साचून ठेवायला पाऊस. म्हणजे बघता येतो मस्त, त्याचा आवाज, अंगण भिजणं, शेत भिजणं. हमखास घेते मी. एवढा एवढा का होईना पडला ना पाऊस तरी पण घेते. पण आमच्याकडं काही पाऊस झालेला नाही खूप काही, तर पूर्ण उघडलेलंच आहे. आला तर एकदम येईन, नाही तर काय पडलं नेचरमधलं. तर विशेष विशेष गोष्ट मी याच्यामध्ये काय म्हटले?
प्रसाद घेतो.
हो, गजानन माऊलीचा घेऊन जाणार आहे ना तुम्ही?
हां.
हे घेऊन जाणार आहे तिकडं?
नाही नाही.
मग सगळं घेऊ?
हा, राहू दे.
हा डबा घेऊ म्हणते.
हा, सगळं घे, राहू दे. सगळं घे.
हा हा तर खाऊ जायला प्रसाद थोडी झाला.
तिथून आले होते वाटलं का मग.
तोपर्यंत राहिला तर बरं आहे. तुम्ही कधी येणार आहे म्हटले?
खाऊन घे.
कधी येणार आहे म्हटले तुम्ही आता?
हा.
कधी येणार आहे?
काय माहिती आता, जेव्हा जमल तेव्हा येऊ. तिथं काय आता नक्की सांगता ना, अमक्या दिवशी येणार.
बरं, डबा दिलाय ती आंबे पण द्या.
पण शनिवार रविवार येऊ जमलं तर.
बर, चालेल चालेल.
किंवा तिथं काय निघायचं एक काम काय नाही.
हे घर झाडलं नाही, मग हे घरं वगैरे झाडून घेते.
गेलो लावून घे.
बर, चला आता काका चालले.
चावी.
9ला जाणार होते, 8लाच चालले, कारण आता स्टँडवर बसावं लागेल त्यांना.
गाडी जायचं.
स्टँडवर बसावं लागेल ना. माझ्या मोबाईलमध्ये एवढं का दिसत नाही स्पष्ट? बिघडल्यापासून आहे ना पार त्याचं हे झालं. आता गजानन माऊलींचं दर्शन घेतीन, हनुमानच्या मंदिरात बसतीन आणि गाडी ठेवतीन बा तिथंच गावात.
चला आता घरं वगैरे झाडून घेतलं आहे टापटीप सगळं आणि इकडचं पण मी सगळं ओट्टा बिट्टा मस्त धुवून बिवून घेतलेलं आहे. सगळी घरं झाली आहे झाडून आणि मी जात आहे. आधी हे ठेवून येते आणि वरची खोली आली आणि आपण जाऊया मोटर चालू करायला करायचं आहे. आता तुम्हाला दाखवते आपली सोयाबीन उगलेली आहे, पण आता कोणत्या दिशेने जाऊ? इथून जावं लागेल. तर अजून काही दिसत नाही, पण असं दिसतं. हे पहा, ही सोयाबीन आलेली आहे, एक दोन ठिकाणी आलेली फक्त. हे एक दिवस पाऊस पडला आणि ह्या जमिनीतून ओलमधून जेवढी उगू राहिली तेवढी उगू राहिली. खरंच ना, ते किती इतकं कडक आणि इतकं कडक वाटू राहिले. हे आभाळाचं ऊन, आभाळाचं ऊन आहे ना, इतकं कडक वाटतंय ना खूपच. ही सोयाबीन म्हणजे आत्ताशी कुठेतरी डोकू राहिली आहे थोडी थोडीशी. तर आता मी मोटर चालू करते. मोटर चालू केली का मग त्याच्या आहे त्याच्यातून पाणी पडेल असं. विहिरीला किती पाणी आलंय <laughs> एका दिवसाच्या पावसाने एवढं पाणी येईल का? ओ my God, अजून खालीच आहे. काय आता कडेकडेने चालत जावं लागू लागले. आणि हे बघा किती गवत वाढलं लगेच. उन्हाळ्यामध्ये ह्या बांधावर गवतच दिसत नव्हतं, किती गवत वाढलंय. अजून तर किती हे इतकं दाट होईन ना, बापरे. तर कडेकडेने चाललेला होता पण. आणि पाणी भरते मी आता. आज दिसतंय आभाळ. काल तर लख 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 उघडलं आलं होतं. काल 2-3 दिवसापासून काय एवढा पाऊस नव्हता म्हणा. चला आता पाणी आलंय, पाणी भरते मी. चार पाच भांडे घेऊन गेली घरात. झाडांना पाणी द्यायची काही गरज नाही. कावळ्यांनी किती आंबे पाडलेले. ते तिथं एक इथे ही कोय अख्खी चाखी आहे आणि त्याची साल पण तिकडे. कावळे चिक्कूवर येतात. चिक्कू इतके खा ना, ते आंबे तरी सोडा. दोन चार आंबे राहिले, पुन्हा काही वर्षभर भेटणार नाही. चिक्कू तसे वर्षभर भेटतात. आणि सीताफळं पण यायला लागलेली आहे. सीताफळं असे फुटू राहिले म्हणजे येऊ राहिले म्हणजे कसे असे दोलक भारी असे मस्त.
खूप येतील हे सीताफळ. हे एका झाडाला इतके येतात. आणि खूप पाऊस झाला ना, प्यायचं पाणी सुद्धा गढूळ राहतं. पावसाळ्यामध्ये ना टिपाड वगैरे भरून घ्यावं लागतं, म्हणजे पिण्याचंच पिंप भरून घ्यावा लागतो आणि माठ वगैरे एक्स्ट्रा भांडी काढावं लागतं. कधी पाऊस मुसळधार येईल सांगता येत नाही. पण आता झिमझिम चालू आहे, झिमझिम नाही, 2 दिवस अजिबात, 2-3 दिवसात अजिबात पाऊस नाही आता. झालं, हंडे भरला एक, आता मोटर बंद करून यायची. आता काय वावराला आपल्याला शेताला पाणी द्यायचं नाही, नाहीतर मग मी ते चालू ठेवलं असतं. ते चालू ठेवण्यासाठी ही मोटर चालूच ठेवली असती आणि काही गरज नाही. म्हणजे ध्यानातच राहत नाही. हा खटका खाली केल्यानंतर हे लाल बटन दाबायचं. ना गरम गरम इडल्या बनवते आणि डोसे बनवते, खाते. छान थंड हवा सुटली, पण तरी पण किती गरम होते.